नमस्कार मंडळीनो, कथामृत या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आणि मी भाग्यश्री. मागच्या भागामध्ये मी आपल्याला सांगितलेलं की मी एकादशीची कथा आपल्याला आज सांगणार आहे. तर संत काय म्हणतात बघा, अर्थात नारायण महाराजांचा हा अभंग आहे. ते म्हणतात, म्हणजे नारायण महाराज म्हणजे नामदेवरायांचे ज्येष्ठ चिरंजीव. आम्हा व्रत एकादशी देव केशव तीर्थ तुळसी आणिक नेणो वा साधन आमचा विषय हरी कीर्तन. एका साधकाने नारायण महाराजांना विचारलं की एकादशी व्रत कसं करायचं, ते किती दिवसाचं असतं आणि त्याचं फळ काय, आम्हाला सांगा, म्हणजे आम्हाला जर जमलं तर आम्ही ते व्रत करू. त्यावेळी नारायण महाराज सांगतात की दशमी, एकादशी, द्वादशी या मोक्षाच्या राशी आहेत आणि ह्या आल्या म्हणजे मोठा पर्वकाळ आला असं आम्हाला वाटतं. प्रथम व्रताची सुरुवात ही दशमीच्या दिवशी होते. त्याचा विधी असा आहे की जवळ तीर्थ असेल तर तीर्थात स्नान करावं, नसेल तर जशी परिस्थिती असेल तसं करावं, पण शक्यतो तीर्थाला स्नान केले तर उत्तमच. स्नान, देवपूजा, नित्यनेम करून सायंकाळी दिंडी, नगर प्रदक्षिणा, भजनाचे गजरात करावी. रात्री कीर्तनाचा समारंभ करावा की जेणेकरून देवाला समाधान वाटते. रात्री जागर करावा. दुसरे दिवशी मुख्य व्रताचा दिवस म्हणजे एकादशी. सकाळीच काकडा भजन करून, स्नान संध्या करून, पूजा अर्चा करून संकल्प करावा आणि मौन धारण करावं. संपूर्ण दिवस हा ईश्वर चिंतनामध्ये घालवायचा. अन्न प्राशन करायचं नाही, अगर अन्न दुसऱ्यालाही द्यायचं नाही, उपवास करायचा. अर्थात उपवास म्हणजे देवाचे जवळ राहणे, वास म्हणजे राहणे जवळ, पण उपवास म्हणजे काहीच न खाणे असं आहे बरं का. पण आपल्याला ते काही जमत नाही. उलट उद्या एकादशी म्हटलं ना की आपल्याला दशमीलाच भूक लागते. तर एकादशीला आपल्याला उपवास करायचंय, फलाहार करायचंय, म्हणजे फळांचा आहार बरं का. फलाहार म्हणजे फळांचा आहार आणि त्याचं नंतर रूप झालं फराळ. फलाहारचं फराळ म्हणजे किती खाणे, पण खरे तर तसे नाही बरं का. त्या दिवशी माणसं आठवून आठवून उपवासाला काय चालतं बघतात, विचार करतात की वरीचे तांदूळ चालतात, वरीचा भात, परत खिचडी चालते, काकडीची कोशिंबीर चालते, शेंगदाण्याची आमटी करतात, फळं खाल्ली तर चालतातच, बटाट्याचे वेफर्स चालतात, बटाट्याचा चिवडा चालतो. आता सध्या उपवासाचा डोसा पण निघालाय बरं का, रेसिपी आपल्याला दिसत असेल.
युट्यूबला. तर आपण ना इतकं उपवासाला खरं प्रत्यक्षात पाहिलं ना तर एक दिवशी लंघन करायचंय बरं का. फळं खायची, पाणी प्यायचं, निर्जल राहावे. काही जण म्हणजे पाणी सुद्धा पित नाही तर का, आज पण लोक अशी आहेत. तर अशा पद्धतीने उपवास करायचे. दिवसभर उपवास करायचा आणि रात्री कीर्तन करावे, नाहीतर रात्रभर जागर करावा. आणि 4 वाजता स्नान करायचं द्वादशीला. सूर्य उदयाच्या वेळी द्वादशी पारणे सोडायचे आणि द्वादशीला रात्री खिरापत करायची की ज्यामुळे देव संतुष्ट होईल. तर मंडळींना तुम्हाला कथा सांगायची आहे ना एकादशी, चला तर. तर आपण ज्या एकादशीचं व्रत करतो ना तिची उत्पत्ती पूर्वकाळी ब्रह्मदेवाच्या वंशात जालंधर असुर जन्माला आणि जन्माला आला आणि त्याचा पुत्र मुरदानव होता. तर जालंधरचा पुत्र मुरदानव, त्यानं देवांना त्रास दिला. देव विष्णूकडे गेले, प्रार्थना केली की हा दानव आम्हाला फार त्रास देतोय. विष्णू आणि मुरदैत्य यांचं युद्ध झालं. विष्णू बद्रिक आश्रमात आले, बद्रिकाश्रमात आले आणि तो दैत्यही मागे आला होता त्यांच्या. विष्णू गुहेत झोपले होते. मुरदैत्य झोपेतील विष्णूला मारणार इतक्यात विष्णूच्या शरीरातून, भगवान विष्णूंच्या शरीरातून एक कन्या प्रकट झाली. ती रूपवती होती. तिने मुरदैत्याचा वध केला. मग विष्णू जागे झाले आणि विचारलं त्यांनी की हा दैत्य इतका उग्र होता, याला कुणी मारलं? कन्येने सांगितले, आपल्या आशीर्वादाने मी याचा वध केला. विष्णू म्हणाले, तुझ्या इच्छेप्रमाणे वर मागून घे. ती कन्या एकादशी होती. तिने वर मागितला, सर्व तीर्थात प्रधान विघ्नांचा नाश करणारी, सर्वांच्या इच्छा पूर्ण करणारी देवी मी व्हावी. जे एकादशी करतील त्यांच्या इच्छा पूर्ण करत जावे. विष्णूने तथास्तु असा वर दिला आणि तेव्हापासून एकादशी व्रत सुरू झाले आहे. ती एकादशी वेगवेगळ्या तिथीवर येते आणि म्हणून तिची नावे वेगवेगळी आहेत. या सगळ्याच एकादशा पुण्यकारक असून भक्तांच्या इच्छा पूर्ण करणाऱ्या आहे. तर मंडळीनो, ही होती कथा एकादशीची. एकादशीची निर्मिती कशी झाली याची कथा मी आपल्याला सांगितली. आणि साहजिकच मंडळीनो, आता उद्या द्वादशीला तुलसी विवाह येतोय. तर तुळशीचा विवाह झाला की आपल्या इथं पद्धत आहे की मग आपल्या इथं मुला मुलींची जी लग्न ठरलेली असतात ती आपण लग्न मुहूर्त सुरू होतात, लग्न मुहूर्त सुरू होतात. तर ही तुळशी विवाह कधीपासून सुरू झाला?
तुलसी विवाह कधीपासून सुरू झाला, नेमकी त्याची कथा काय आहे, हे आपण पुढच्या भागात पाहणार आहोत. तर आपण इथंच थांबते मी आता आणि आपली आज्ञा घेते. नमस्कार, राम राम.